आपल्या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती म्हणून कॅबिनेट मंत्री अतुलजी सावे सर आजच्या सेवापूर्ती सोहळ्याला आपण दोन शब्द बोलावे. सन्माननीय अतुलजी सावे सर.
आजच्या आपल्या सर्वांचे मित्र असे सगळ्यांना वाटणारे संपतराव शिंदे साहेबांचा आज त्यांनी चौतीस वर्ष प्रशासनामध्ये, पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करून आज ते सेवानिवृत्त होत आहेत. पण त्यांनी मी त्यांना मला फोन केला परवा त्यांनी की मी सेवानिवृत्त, म्हटलं असं कसं, तुमचं तर वय अजून तेवढं वाटत नाही. हो वहिनी, काय तुम्ही जादू करून ठेवली होती अशी. पण अतिशय सगळ्यांशी संबंध ठेवून काम करणारं असं व्यक्तिमत्व त्यांचं. आणि पोलीस अधिकारी म्हटलं की जरा कसं असते, आमचे मुंडे साहेब होते, लय रुबाब मारायचे आमच्या. हा, पण शिंदे साहेबांनी कधीच तसा वागले नाही. अतिशय म्हणजे प्रशासनाचा कुठल्याही प्रकारचा रुबाब असा दबाव न करता एक सामान्य माणसांना मदत करण्याची वृत्ती ठेवून नेहमीच त्यांनी काम केलं. ए सी पी म्हणून छत्रपती संभाजीनगरमध्ये काम करत असताना सगळ्या अधिकाऱ्यांशी संबंध चांगले, नागरिकांशी संबंध चांगले, सगळे आपल्या सहकाऱ्यांशी पण सगळे अतिशय चांगले संबंध ठेवून त्यांनी नेहमीच काम केलं. आणि यापुढेही आयुष्यात समाजसेवा म्हणून ते नक्कीच आपल्या सगळ्यांचं सेवा करतील. त्यांची जो स्वभाव आहे, तुम्हाला नक्कीच खात्री आहे की ते पुढच्या काळातही जरी ते पोलीस डिपार्टमेंटमधून जरी रिटायर झाले तरी त्यांचा स्वभाव जो आहे तो त्यांना लोकांची मदत करणं, सामान्य माणसांची मदत करणं हा त्यांचा जो स्वभाव आहे तो नक्कीच ते पुढे चालू ठेवतील. मी संपतराव शिंदे यांना त्यांचं भावी आयुष्य हे सगळं सुख समृद्धी आणि भरभराटीचं जावं आणि समाजसेवेचं जावं. वहिनींना पण शुभेच्छा देतो. त्यांनी दोघांनी येणारं आपलं आयुष्य हे सगळं चांगलं सुखसमृद्धीचं जावं आणि मुलांना पण सगळ्यांना शुभेच्छा देतो, शिंदे परिवाराला शुभेच्छा देतो. आणि आपण सगळेजण इकडे आलात, आपल्या सगळ्यांच्या वतीने पण त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद साहेब. आपण.
डॉक्टर संगीता शिंदे यांनी लिहिलेलं, सॉरी, सुनीता शिंदे यांनी लिहिलेलं पुस्तक आपण सावे साहेबांना शिंदे परिवारातर्फे सप्रेम भेट देत आहोत.
राज्याचे मंत्री माननीय श्री सावे साहेब यांचा शिंदे साहेब व सुनीताताई यांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान होतोय आणि हे पुस्तक स्वतः सुनीता शिंदे यांनी संपादित केलेलं आहे. स्वामिनी, महाराष्ट्रातल्या महानायकांचा वैचारिक जागर असं हे पुस्तक.
कधी संपत नाही, गुन्हा कधीच लपत नाही आणि गुन्हेगार कितीही तडफड असला तरी एक दिवस ACP संपतरावजी शिंदे साहेबांच्या जाळ्यात अडकल्याशिवाय राहत नाही. एकदा जोरदार टाळ्या सन्मान्य ACP संपतरावजी शिंदे साहेब. खूप खूप धन्यवाद सन्मान्य सावे साहेब.
समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष, युवकांचे प्रेरणास्थान क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वैचारिक वारसा शिरोधारी घेऊन समाजाची मोठ बांधून आदर्श या ठिकाणी संघटन उभा करणारे मनोज दादा घोडके साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये जिल्हाध्यक्ष माननीय श्री मनोजजी घोडके साहेब यांचंही या सन्मान सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त शिंदे परिवाराच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. चंदनाला चंदन असल्याची जाणीव करून द्यावी लागत नाही, त्याचा गंध वाऱ्याबरोबर आपण या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दरवळ. आंबेडकरांनी समतेचं, एकतेचं, बंधुतेचं हे जे संविधान या देशाला दिलं त्याची पाठ आप्तेष्ट नातेवाईक, सगळे सोयरे, सर्व मित्र परिवाराचं मनपूर्वक स्वागत.
या ठिकाणी वडगाव पान येथील राजेंद्रजी गडगे साहेब यांचं देखील आगमन झालेलं आहे.
अन्न हे
हार्दिक हार्दिक स्वागत.
अन्न हे पूर्ण ब्रह्म ही भूमिका घेऊन अन्न वाचवा समितीद्वारे महाराष्ट्रभर जागर निर्माण करणारे आज यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी युवकांचे प्रेरणास्थान, क्रांतिकारी विचारांचे वारसदार, अखिल भारतीय समता परिषद महाराष्ट्र राज्याचे आपल्या संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री मनोजजी घोडके साहेब या ठिकाणी सन्मान करतायत. मनपूर्वक धन्यवाद माननीय श्री घोडके साहेब, आपण वेळात वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलात. या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त जाण असलेले माननीय श्री आशिष दादा देवतकर यांच्या हस्ते सन्मान होतोय.
या साहेबांचा सत्कार करत आहेत. धन्यवाद साहेब.
या ठिकाणी पर्यावरणप्रेमी पोपटराव रसाळ साहेब यांचं देखील आगमन झालेलं आहे. साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी राजकीय या ठिकाणी एसीपी साहेब आदरणीय घोडके साहेब आणि एसीपी क्राईम ऑफिसचे ऑफिसर घोडके साहेब यांचं देखील आगमन झालेलं आहे. ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्जे जनार्दन शेजवळ साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. फुलंब्री पंचायत समिती
नुकताच या ठिकाणी अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या आपल्या छत्रपती शिंदे परिवाराच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत स्वागत करतो. त्याचप्रमाणे वैजापूरहून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जिल तालुका प्रमुख उत्तमजी पवार साहेब, त्याचप्रमाणे उद्योग आघाडीचे छत्रपती संभाजीनगरचे जिल्हा अध्यक्ष चांगदेवजी उघडे साहेब यांचंही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
या ठिकाणी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आदरणीय सुभाषराव मानकर साहेब यांचे देखील आगमन झालेलं आहे. सर, आपलं सहर्ष स्वागत.
वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात.
तार अप्पा मेटे आणि सोमनाथ ज्या पाहुणे मंडळींनी सर्वांचा सत्कार केलेला आहे,
खरं तर ही वृक्षांची शाल पांघरण्याचं काम या ठिकाणी अविरत हातात घेतलेलं आहे आणि हा पर्यावरण प्रेमी अवलिया या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्या हस्ते
तालुका अध्यक्ष तारू अप्पा मेटे साहेब यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
एक शूटिंग घ्या छोटीशी, शूटिंग स्मॉल शूटिंग. भारत माता की जय, भारत माता की जय. अरे नका तोडू नका जाळू,
झाडे लावू झाडे जगू,
येऊन येऊन येणार कोण,
झाडांशिवाय आहेच कोण?
छत्रपती संभाजीनगर शहराला पाऊस आणणार कोण,
झाडांशिवाय आहेच कोण?
आंब्याच्या नावानं, आदरणीय एसीपी संपतराव शिंदे साहेबांच्या नावानं.
पर्यावरणाची पदस्पर्श या ठिकाणी झालेला आहे, त्यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मी शिंदे परिवाराच्या वतीनं
शिंदे साहेबांनी अतिशय हलाखीच्या परिस्थितीतून या उच्च पदावर नोकरी केली आहे. चौतीस वर्षाची सेवा पूर्ण करून ते आज सेवानिवृत्त होत आहेत. सर्वप्रथम मी त्यांनी अतिशय निष्कलंक अशी सेवा पूर्ण केली आहे पोलीस खात्यामध्ये, त्यामुळे त्यांचं मी अन्न वाचवा समितीच्या वतीनं आणि वैयक्तिक मी अशोक पोरे, इंजिनियर अशोक पोरे, वैयक्तिक त्यांचं अभिनंदन करतो. आणि खरं सांगायचं म्हणजे या देशामध्ये अन्नाचा तुटवडा गोरगरिबाला मिळत आहे आणि अन्न तो मिळत नसल्यामुळे त्यांच्यासाठी अन्नाची झाली होती वांदे आणि अन्न वाचवा समितीच्या माध्यमातून यापुढे त्यांना अन्न देणार आहेत संपतजी शिंदे. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो.
शिंदे सरांचा आणि आमचा संबंध आज कसा आला मी तुम्हाला सांगतो. आम्ही दरवर्षी सोळा ऑक्टोबरला जागतिक अन्न दिवसानिमित्त रॅली काढत असतो. तर आम्ही रॅली काढण्यासाठी आम्हाला पोलिसांची परवानगी घ्यावी लागते. तर मी त्यांच्याकडे दोन वर्षापूर्वी त्यांच्याकडे परवानगीसाठी गेलो होतो की आम्हाला अन्न वाचव समितीच्या कार्याची रॅली काढायची आहे, तर आम्हाला परवानगी द्या. ते सरांनी सगळं अभियान आमचं ऐकलं, कसं करतात, काय करतात, अन्न वाचवतात, अन्नाबद्दल नासाडीबद्दल जागृती करतात, सगळं ऐकल्यानंतर ते म्हणाले तर परवानगी तर तुम्हाला दोन मिनिटात देतो, पण आजपासून मी पण तुमचा मेंबर आहे. आणि ते आमच्या अभियानाला मेंबर झाले आणि आमच्याबरोबर प्रत्येक ठिकाणी येतात. पोलीस कमिशनर ऑफिसमध्ये त्यांनी आमचं अभियान घेतलं. त्यांच्यानंतर सगळ्या शहरातले सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये ते आमच्याबरोबर येऊन आम्हाला जागृती, आम्हाला मदत करतात. नंतर इतर ठिकाणी पण येतात. अशा रीतीनं त्यांच्यामुळे अन्न वाचव समितीचा खूप मोठा प्रचार होऊ लागलेला आहे. मला सांगायला खूप आनंद होतो. आणि त्यांनी सांगितलं परवा की एक तारखेनंतर, एक नोव्हेंबर नंतर मी तुमच्याशी शंभर टक्के जॉईन होणार आहे म्हणे, पूर्ण वेळ तुम्हाला देणार अन्न वाचव समितीला. असे महान पोलीस अधिकारी अन्न वाचव समितीमध्ये आहेत, त्याचा आम्हाला खरोखरच खूप अभिमान आहे. त्यामुळे आम्ही त्यांना त्यांच्या पुढच्या लाईफला, पुढच्या आयुष्याला असंच आयुष्य अशी मी प्रा ईश्वराकडे प्रार्थना करतो आणि माझे शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या वलयाभोवती फिरणाऱ्या अशा जगामध्ये संपतजी शिंदे साहेबांसारखं एखादं व्यक्तिमत्व जे सामाजिक जाण असलेलं व्यक्तिमत्व आहे, स्वतः एसीपी असून आदरणीय श्री मोताडे साहेबांची जी टीम आहे त्या टीम सोबत संभाजीनगरच्या प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये, प्रत्येक विद्यालयामध्ये, पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी ही मोहीम राबवली. ही खरं तर अभिमानाची गोष्ट आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण साहेबांचं आणि या टीमचं खरं तर स्वागत केलं पाहिजे. नातू सांभाळण्याच्या, घर परिवाराला वेळ देण्याच्या काळा काळामध्ये सामाजिक जाणीव असलेली माणसं आज समाजात आहेत. हा विचार छत्रपती शिवरायांचा, हा विचार महात्मा ज्योतिराव फुल्यांचा आहे. या विचाराचे वारसदार असलेले सर्व आपले अन्न वाचवाची टीम, मनपूर्वक सर धन्यवाद.
पुनश्च एकदा आपण या ठिकाणी आलात, आपले मनपूर्वक आभार.
मित्रांचं शिंदे परिवारातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. आपली मैत्री अशीच इथून पुढे टिकत राहो. आतापर्यंत तुम्ही दिलेला पुणे येथून वेळात वेळ काढून
सुस्वागतम.
तसेच या शिंदे परिवारातर्फे अन्न वाचवा समितीचे वाजपेयी साहेब साहेबांसाठी पुणे येथून वेळात वेळ काढून.
निवृत्ती होतीये याच्यावर आमचा विश्वासच बसत नाहीये, कारण आमचा बीटेकला ऍडमिशन घेतलेला संपत आणि आज सेवानिवृत्त असलेला संपत यामध्ये काही फरक आम्हाला काहीच वाटत नाहीये. फक्त वजन थोडंसं वाढलेलं आहे आणि मला वाटतं याचं सगळं श्रेय सौ सुनीता वहिनींना जातं, कारण घराची सगळी जबाबदारी पूर्णपणे त्यांनी सांभाळली. त्यामुळं आपलं पोलीस खात्यातील काम चोखपणे करणं, प्रामाणिकपणे करणं हे संपतरावांना शक्य झालं. खरं तर त्यांचे वडील सखारामजी शिंदे आणि आई नर्मदा या हयात नाही आहेत, पण ते अतिशय माया लावणारं असं कुटुंब होतं. आम्ही ज्यावेळी मुलं त्यांच्या घरी जात असू त्यावेळी ते आंब्याचा रस असेल, आमरस, तर तो आमरस प्रत्येक मुलगा कसा खाईल आणि तो पोट भरून खाईल असं ते द्यायचे, स्वतः बघायचे आणि तो वारसा संपतरावांनी चालवलेला आहे. आम्ही आज त्यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमाला येत असताना सुद्धा सकाळपासून ते व्यस्त असून सुद्धा ते चौकशी करत होते, कुठेपर्यंत आला, काय झालं. तर हाही त्यांचं मोठेपण आहे. कॉलेजला असताना ते तर एक हुशार विद्यार्थी म्हणून लौकिक होतेच. म्हणजे स्टॅटिस्टिकल जो डेटा असतो की कुठल्या टॉकीजमध्ये किती सीट आहेत, कुणाला कुठल्या विषयात किती मार्क पडले आणि आम्ही त्यांना आणि क्रिकेटचा कुठला स्कोर, कुठल्या मॅचचा काय झाला, तर हे सगळं त्यांच्या मुखोद्गत असायचं. पोलीस डिपार्टमेंटची क्रिकेटमध्ये एखादा फलंदाज चांगला खेळला तर त्याची स्तुती ते करायचीच, पण त्याची बॅटिंग किंवा बॉलिंग चांगली नाही झाली तर त्याला उद्धार करायला मागे पुढे ते पाहत नसत. त्यांच्यामधील विद्यार्थी त्यांनी सतत जागा ठेवला. पोलीस डिपार्टमेंटमध्ये सेवा करत असताना सुद्धा त्यांनी नगरला असताना, अहिल्यानगरला असताना त्यांनी लॉची पदवी विशेष प्रावीण्याने प्राप्त केली आणि त्या पदवीचा त्यांना उपयोग खूप छान झाला. पोलीस खात्याचं काम करण्यासाठी खूप उपयोग झाला. खरं तर इथं आल्यानंतर हा सेवापूर्ती कार्यक्रम कसा असेल हा मला प्रश्न पडलेला होता. आणि सेवापूर्ती म्हणजे थोडं दुःखद क्षण आहे की ते पद आपण सोडतोय, पण इथं एवढं सुखद वातावरण का, असं मलाच प्रश्न पडला. तर त्याचं उत्तर असं आहे की आजकाल सरकारी नोकऱ्या करणं खूप अवघड झालेलं आहे. माहितीचा अधिकार आहे आणि ह्या गुंतागुंतीमुळे खूप अवघड, मोठे मोठे अधिकारी घायाळ होऊन जातात. तर अशा वातावरणामध्ये आपला कार्यकाळ अतिशय चांगला पूर्ण करणं ही एक एक कौशल्य संपतरावांनी प्राप्त केलेलं आहे. त्यामुळेच हे आनंदी वातावरण आहे. संपतरावांना आतापर्यंतचा सेवेचा काळ त्यांचा गेला. त्यांचं कुटुंब खूप चांगलं आहे. त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुनीता वहिनी यांनी डॉक्टरेट केलेलं आहे. त्यांची मुलगी भाग्यश्री वैष्णवी, मुलगा सूरज, त्यांचे जावई, हे सगळं एक परिपूर्ण असं कुटुंब आहे. त्यामुळे त्यांना कुटुंबाची अशी काही काळजी नाही. तर यापुढे त्यांनी काय करावं? आता त्यांना उद्यापासून प्रश्न पडेल की आता ऑफिस तर नाही, मग आता काय करावं? तर त्यांना जे कायद्याचं ज्ञान झालेलं आहे त्या ज्ञानाचा उपयोग सर्वसाधारणतः गरीब जे लोक असतात, कोर्टामध्ये केसेस चालू असतात, त्यांचा वेळेचा आणि पैशाचा अपव्यय होत असतो, तर तो टाळावा म्हणून सामंजस्याने प्रश्न कसे सोडवता येतील त्या दृष्टीने मला वाटतं त्यांनी सर्व समाजाला एक मदत करावी आणि निश्चितच ते करतील. बाकी त्यांची शेती आणि हे चांगलं आहेच, त्यामध्ये ते लक्ष देतील. आणि त्यांना कॉलेजला असताना चित्रपट बघण्याची खूप आवड होती. कोणताही पिक्चर लागला की ते पहिल्या दिवशी शुक्रवारी पिक्चर बदलायचे आणि शुक्रवारी पहिला शो ते बघायचे. आणि त्यामुळेच मला वाटतं असेल की त्यांनी स्वतःची एक चित्रपट निर्मिती, जी नर्मदा चित्रपट निर्मिती कंपनी पण काढलेली आहे आणि त्याच्यातून चांगले चित्रपटही दिलेले आहेत. तर यापुढील त्यांचं आयुष्य सुखाचं समृद्धीचं जावो अशी मी आमचे सगळ्या वर्गमित्रांच्या तर्फे ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि त्यांचं वय असं जाणवत नाही, तर तसंच त्यांनी हसतमुख राहावं आणि आयुष्याचे पुढचे टप्पेही पार पाडावेत अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.